इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
सातपूर ब्रेन ट्रेन एज्युकेशन संचलित आव्हाड क्लासेसच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला आणि मेहनतीला दाद देणारा हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसह पालकांसाठी प्रेरणादायी ठरला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रारंभी शीतल आव्हाड यांनी उपस्थितांचे स्वागत करत विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाला ब्रेन टेन एज्युकेशनचे संस्थापक अध्यक्ष नरेंद्र निकुम प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुधाकर आव्हाड होते. व्यासपीठावर आव्हाड क्लासेसच्या संचालिका शीतल आव्हाड आणि ऋतुजा घोणे यांची उपस्थिती लाभली. यावेळी बोलताना प्रमुख अतिथी नरेंद्र निकुम यांनी म्हटलं आहे की आजच्या स्पर्धात्मक युगात विद्यार्थ्यांनी केवळ अभ्यासापुरते मर्यादित न राहता सातत्य, मेहनत आणि आत्मविश्वास या गुणांची जोपासना करणे आवश्यक आहे. अशा मॅरेथॉन स्पर्धा विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेसोबतच मानसिक तयारी मजबूत करतात. ब्रेन टेन एज्युकेशनच्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव कटिबद्ध आहे. अध्यक्षीय भाषणात सुधाकर आव्हाड यांनी म्हटलं आहे की आव्हाड क्लासेसचा उद्देश केवळ परीक्षेतील यश नव्हे, तर विद्यार्थ्यांना गुणवत्ता, शिस्त आणि जिद्द निर्माण करणे हा आहे. राज्यस्तरीय स्पर्धेत विद्यार्थ्यांनी मिळवलेले यश हे त्यांच्या सातत्यपूर्ण परिश्रमांचे फलित आहे. तसेच पालकांच्या विश्वासाबद्दल त्यांनी आभार मानले.
ती असं पटकन कोणाशीही बोलत नव्हती. स्कूलला पण जायची तर टीचरशी पण तिला जर काही कंप्लेंट असेल, कोणी काही नाव घेतलं तरी पण ती बोलत नव्हती. पण ह्या यांची मला ओळख झाली. नंतर मी विचार केला की क्लास लावून बघू आपण. त्या बोलले की लावा तुम्हाला. ॲक्च्युली आम्ही कॉलनीतले आणि हा खूप लांब आहे, ह्या साईडला येणं म्हणजे मधून जायला लागतं. पण मी विचार केला का एक तिचं भविष्यासाठी निर्णय घेणं योग्य आहे का, कुठेही असू द्या पण आपण जायला पाहिजे. मग मी विचार केला की आपण लावून बघू नेमकं काय तिच्यामध्ये बदल होतो बुवा असं. ती मॅथला खूप म्हणजे वीक होती, तिला अजिबात तिच्यामध्ये कॉन्फिडन्स नव्हता, म्हणजे ती घाबरायची का मला रागवतात वगैरे नाही का. असं घरामध्ये आता जॉईंट फॅमिली असल्यानंतर कसं होतं, कम्पॅरिझन होतं, मग तू शांत बस, तू नको हे करू, असं प्रत्येकजण बोलून तिचा जो कॉन्फिडन्स होता तो निघून गेला होता. पण जे या शीतल मॅडम आहे ना, ते खूप छान म्हणजे त्यांनी मला हे केलं का तुमची मुलगी तुम्ही म्हणतात का हुशार जास्त नाही आहे पण तुम्ही तिला हुशार करा. पण तुम्हाला असं वाटतं का ती हुशार नाही आहे, तुम्ही असं बोलूच नका की ती हुशार नाही आहे म्हणून, ती हुशार आहे हा शब्द तुमच्या हमेशा तोंडात असू द्या की ती हुशार आहे. आणि हे त्यांनी मला सांगितलं आणि ते बोलले का तिच्यात ती खूप हुशार आहे, ती सगळ्यांमध्ये हुशार आहे. असं मी जेव्हा बोलत गेली ना, आणि तिला पण, तिला एक्झामला पहिले कमी मार्क्स पडायचे, तिचे पप्पा बोलायचे मॅथला किती कमी मार्क्स पडले. पप्पा कसे असतात, तो नुसते रागवतात, त्यांना फक्त मार्क्स पाहिजे असतात, पण मुलं कसे काय करतात, काय मेहनत करतात त्याच्याकडे लक्ष द्यायला त्यांना टाइम पण नसतो. फक्त पेपरचा जो रिझल्ट येणार आहे ते विचारणार का तुझा रिझल्ट काय म्हणून. पण अभ्यास घेतात का हो?
नाही घेत, खरं तर घेतलं पाहिजे. त्यांचा सपोर्ट पाहिजे मुलांना, आईपेक्षा जास्त मुलांना वडिलांचा सपोर्ट पाहिजे. पण ह्या ज्या शीतल मॅडम आहेत ना, त्यांनी खूप सपोर्ट केला तिला. मी पहिले पण क्लास लावला, रेग्युलर क्लास पण लावला, त्यात पण तिला खूप छान पडले. आज जो मेन कॉन्फिडन्स तिचा गेला होता ना, तो मेन कॉन्फिडन्स तिचा खूप वापस आला. आणि आज रिझल्टचाच दिवस होता तिचा आणि आज खूप छान मार्क्स तिने पाडले आणि प्लस मॅथला पण खूप सुंदर मार्क पडले. त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करते.
तेव्हा मला वाटलं पण नव्हतं की त्या म्हणजे गोल्ड मध्ये पोझिशनला पोहोचतील आणि गोल्ड मेडल भेटेल त्यांना.
पोझिशन.
पण दोघांनी, मला तर माझ्या मुलाला अजिबात गॅरंटी नव्हती त्याला गोल्ड मेडल भेटेल असं, पण शीतलताईंनी खूप छान शिकवलं, त्यांचं खूप कौतुक करण्यासारखं आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऋतुजा घोणे यांनी अत्यंत नेटकेपणे केले. या प्रसंगी विविध गटातील यशस्वी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमास विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. संपूर्ण कार्यक्रम प्रेरणादायी आणि उत्साहवर्धक वातावरणात पार पडला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.